नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती पारनेर येथील आजचे म्हणजे दिनांक सत्तावीस जून दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, आज पारनेर येथे एकूण सात हजार एकशे सोळा कांदा गोण्यांची आवक ही दाखल झाली होती. त्यामध्ये काही सुपर लॉटला एक हजार नऊशे रुपयांपासून दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर एक नंबर क्वालिटीचा कांदा एक हजार सातशे रुपयांपासून एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. दोन नंबर क्वालिटीचे कांदे एक हजार चारशे रुपयांपासून एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. तीन नंबर क्वालिटीच्या कांद्याला नऊशे रुपयांपासून एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. तर चार नंबर क्वालिटीचा कांदा दोनशे रुपयांपासून आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. आणि गोल्टा गोल्टी कांद्याला एक हजार रुपयांपासून एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती पारनेर येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.